ओळखतो आणि सरांचं कार्य आणि कार्यक्षेत्र प्रचंड मोठं आहे. अध्यात्म, कीर्तनकार, प्रवचनकार, पत्रकारिता, शिक्षक ह्या सगळ्यामध्ये, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या सरांचा वावर अतिशय लय आहे. गेले चाळीस वर्ष शिक्षक आणि शिक्षक आणि पत्रकारिता या क्षेत्रामध्ये सर काम करतायत. अभिनव ज्ञान मंदिर संस्थेचे अठरा वर्ष सर पदाधिकारी म्हणून कार्य करतायत. एकोणीसशे एक्याऐंशी पासून दैनिक मुंबई तरुण भारत, दैनिक सकाळ, साप्ताहिक विवेक, दैनिक सागर इत्यादीसाठी वैशिष्ट्यपूर्ण लेखन सरांनी केलेलं आहे. दैनिक कुलाबा दर्पणचे दिवाळी अंकासाठी सरांना अतिथी संपादक म्हणून सरांची नेमणूक झाली आहे. लोकसत्ता, सकाळ, तरुण भारतसाठी सरांनी पत्रकारिता केली आहे. राज्यस्तरीय काव्यलेखन, वक्तृत्व आणि वैचारिक लेखन स्पर्धांमधून सरांना पारितोषिक मिळाले आहे. पंधरा वर्षाहून अधिक काळ अस्मिता वाहिनीवर सरांचे अनेक भाषण प्रसारित झालेले आहेत. मुंबईतील बहुतांशी सर्व शहरातून, मुंबईतील नाही, महाराष्ट्रातील सर्व ऑलमोस्ट सगळ्या शहरांमधून सरांची नारदीय आणि वारकरी संप्रदायातील सरांची कीर्तना आजपर्यंत झालेली आहेत. तसेच झी मराठी, झी चोवीस तास, E T V Marathi, T V nine Marathi, Lokshahi Marathi चॅनल्सवरून सरांचे प्रवचनाचे आणि प्रसारणाचे प्रवचनाचे प्रसारण झालेले आहे आणि त्याचा त्याला लोकांचा प्रचंड उदंड प्रतिसाद मिळाला आहे. रायगड भूषण, आदर्श पत्रकार, कर्जत भूषण, रामनारायण युवा पत्रकारिता पुरस्कार, अष्टगंध सन्मान पुरस्कार असे अनेक पुरस्कार सरांना आतापर्यंत लाभलेले आहेत. अनेक तरुणांच्या म्हणजे वैफल्यग्रस्त तरुणांच्या आयुष्यातील टॉर्च बेरर म्हणजे ज्यांनी त्यांना त्यांनी मार्ग दाखवला असे एक मार्गस्थ असे आमचे श्रीराम पुरोहित सर आहेत. मी सरांना खूप ह्या आमच्या तबला क्षेत्रामध्ये असल्यामुळे मी सरांना खूप जवळून बघतो. रायगड जिल्ह्यामध्ये आत्ताच्या मितीला सगळ्यात उत्तम कीर्तनकार आणि प्रवचनकार जर कोणी असेल, मी अतिशयोक्ती खरंच खरंच करत नाही, बाप्पाच्या चरणावर मी अगदी नम्रतेने मी हे नमूद करायचं की मला वाटतं की सगळ्यात अतिशय उत्तम, सगळ्यात सर्वोत्तम जर कीर्तनकार कोणी असेल तर ते आहेत श्रीराम पुरोहित सर. मी सरांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावरून आपण मंडळातर्फे हा सन्मान स्वीकारावा.